शिवसैनिक आठवतो. पण आज बघा, भरत शेट्टी सांगितल्याप्रमाणे खरं आहे की तुम्हाला पहिल्यांदाच घड्याळावरती मतदान करावं लागणार आहे आणि आम्हाला मावळमध्ये घड्याळावरती मतदान करावं लागणार आहे. आणि बाळा, तुलाही सांगतो, सगळ्यांना राजगोर निलेश, तुमच्यापासून सगळ्यांना, ऑक्टोबर महिन्यात आपल्याला सुद्धा धनुष्यबाणावरती मत टाकू. पहिल्यांदा त्या ठिकाणी अशा गोष्ट माझ्या शुभ तिथं माहिती आहे. ते तर शेट्टे मित्र. पाठा सांगितलं ना, गमतीचा भाग सोडा, विचारपूर्वक उद्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, जगाला देशाला जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्र बनवण्यासाठी ज्या ऐतिहासिक स्वरूपाच्या निवडणुकीमध्ये आपण ताकद आणि शक्ती देतो आहोत, माझं उत्तरदायित्व त्या ठिकाणी कायम राहणार आहे, ज्याच्यातून संकट कमी हो, पण संकट आल्याच्यानंतर धावून जाण्याचं काम आमच्या सर्वांचं त्या ठिकाणी राहील. पण पायाभूत सुविधांचं जाळं सिंचनाच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगाच्या क्षेत्रामध्ये असेल, पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये असेल, हे उभं करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं त्या ठिकाणी उचलली जातील. आज त्यांनी 7-8 पानाची यादी दिली. मला माहिती आहे, आचारसंहिता उठल्यावर तेवढ्याच पानांची यादी सरकारकडे तयार आहे. फक्त आचारसंहितेमुळे ती थांबले. उठले रे उठलं की ती यादी येईल, त्याला पुन्हा ती पानं मोजता मोजता पानं, अरुणराव, यादी सोडा, पानं पानं मोजताना आपल्याला काही वेळ त्या ठिकाणी घालवावा लागेल. या पद्धतीने कामाची रचना त्या ठिकाणी होईल.